You're watching Ahmednagar City Channel.
शेवगांव नगर परिषद दुर लश्रचे वार्ड नंबर 11 मध्ये गणेशनगरमध्ये घाणीचे साम्राज्य दिसून येत आहे. तर ड्रेनेजची लाईन जागेजागेवर घाण पाण्याचे डेंग्यू मलेरिया मोठे आजार होत आहे. काही ठिकाणी पाण्यामुळे जायचे यायचे हाल होत आहेत. तर नगरपालिकेला वारंवार अर्ज देऊन पण नगरपालिकेने तातडीने काम करावे अशी नागरिकांची समस्या आहे. सतीश अशोक मस्के, युवा नेते विष्णू माने, किरण मस्के, विकास मसालकर, सोनाजी डोकडे, आसराम धोत्रे यांची समस्या आहे.
समजे जण आता करून करून इथं माप घेऊन घेऊन गेले, समजा करून गेले तरी इथं कोणी काय करीनात. हां, मोठमोठाले साप निघते, कुठं घाण, कुठं ढास, कुठं काय, किती घाण वास येतोय. हं?
नगरपालिका असं दक्षताच घेत नाही आणि
लक्ष देत नाही, कणी नाही, नगरसेवक बी घेत नाही.
लईच ताप आहे हे. जे मच्छर बिच्छर काय झोपत नाहीत पोरं सोरं. काय गटरच आहे ना सर.
आजारी आजारी पाडायला लागले म्हणा पोरं बिरं सगळे.
काय एक पोरगं पडलं होतं ना दवाखान्यात, 4-5 हजार टाकले.
असं आहे.
साप बिप.
साप आहे ते असेल अजून बी त्यात.
आत्ता पण
आता पण.
आता पण आहे दिसतात.
दिवसभर फिरत आहे.
असं आहे सर.
नगरपालिकेने दक्षता घ्यायला पाहिजे.
जायला काहीच रस्ताच नाही, गाड्याच निघत नाही, माणूस बी भिवून रात्री जाऊ शकत नाही भिवून त्या सापामुळं.
आणि नुसतं मत मागायला येतात, मत नुसतं मत मागायला येतात.
सांडपाण्याचं निर्मिती होतात, पावसा पाण्यात सगळ्या घरामध्ये पाणी जाते. ह्याप्रमाणे 5-6 ठिकाणी असे तळ साचलेले आहेत. वारंवार पालिका प्रशासनाला अर्ज देऊन या ठिकाणी काहीच दखल घेण्यात येत नाही आहे. आम्ही पालिका प्रशासनाला 2-3 वेळा अर्ज दिला, लेकिन कोणीही पाहणी करायला इथं आले नाही आहे. आणि या ठिकाणी भरपूर लोक असे शाळेत वगैरे जातात, मुलं काही मुलांना येण्या जाण्याचा त्रास होतो. लहान मुलं पडतात पाण्यामध्ये, 1-2 मुलं पडले पाण्यामध्ये.
आज एवढा मोठा पाणीचा समोर आज दिसत आहे, त्या संदर्भातची तुमची काय प्रतिक्रिया? किती दिवसापासून हे चालू आहे?
हे भरपूर दिवसापासून चालू आहे सर. हे पूर्वीपासूनच पाणी साचत होते, ह्याच्याकडे कोणाचे दुर्लक्ष करत चालू आहे. आणि सगळं इथं कचरा गाडी वगैरे काहीच येत नाही, त्यामुळे लोक ह्याच्यात कचरा वगैरे टाकतात, त्याच्यामुळे भरपूर प्रमाणात प्रदूषण वाढलेलं आहे. लोकांना लहान लहान मुलं आजारी पडतात, मच्छर डास वगैरे भरपूर प्रमाणात मोठ्या प्रमाणात आजारी होते.
हां, हो, त्याच्या बाबतीत
अहो, नगरपालिकेने दक्षता घ्यायला पाहिजे. इकडं गरीब लोक आहेत, इकडं काय श्रीमंत थोडेच आहे तिथं.
नाही आहे.
मग गरिबासाठी लक्ष तर घ्यायला पाहिजे. पाणी सोडलेलं आहे पाईप बिप इकडं लोकांनी, चांगले चांगले लोकांनी सोडलेलं आहे.
बरोबर.
असं सोडित असतात का सांगा बरं? बरं, पावसाचं पाणी एवढं येऊन येऊन एवढं येत नाही. बरं, इथे चांगले लोकांनी सोडलेले आहे, सुशिक्षित लोकांनी. बरं, त्यांनी सोडायला बंद केलं पाहिजे. नगरपालिकेने येऊन इथं सांगितलं पाहिजे त्यांनी.
सांगायला.